शास्त्रीनगर येथील दगडफेकीत जखमी झालेल्या तिघांची भाजप युवा मोर्चाचे शहराध्यक्ष डॉ. किरण देशमुख यांनी शासकीय रुग्णालयात जाऊन विचारपूस केली.
शास्त्रीनगरात सोमवारी दुपारी 4च्या सुमारास दर्शनासाठी मिरवणुकीनं दुचाकी रॅली शास्त्रीनगरातील श्रीराम मंदिराकडे निघाली होती. तेव्हा अनोळखी लोकांनी मिरवणुकीवर दगडफेक केली. यात डोक्याला मार लागून तिघे जखमी झाले होते. त्यांना सोलापूरच्या छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात दाखल करण्यात आलं आहे. दरम्यान भाजप युवा मोर्चाचे अध्यक्ष तथा माजी नगरसेवक डॉक्टर किरण देशमुख, माजी सभागृह नेते शिवानंद पाटील यांनी छत्रपती शिवाजी महाराज सर्वोपचार रुग्णालयात जाऊन जखमींची भेट घेतली. यावेळी किरण देशमुख यांनी जखमींशी संवाद साधून डॉक्टरांना योग्य पद्धतीनं उपचार करण्याच्या सूचना दिल्या. संपूर्ण देश रामलल्लांच्या आगमनाचा उत्सव साजरा करत असताना रामभक्तांवर अशा पद्धतीनं हल्ला होणं हे अत्यंत दुर्दैवी आहे. दोषींना शोधून काढून त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी डॉक्टर किरण देशमुख यांनी केली.
संपूर्ण देशात एक चांगल्या पद्धतीने आणि शांततेने सगळीकडं उत्साह केलं जात होतं आणि या उत्साह चालू असताना सोलापुरात या शास्त्रीनगर भागात काही युवक त्या ठिकाणी रथयात्रा काढत असताना काही समाजकंटकांनी त्यांच्यावर एक हल्ला केला आणि अनेक लोक एकत्रित येऊन एक जमावाने त्यांच्यावर हल्ला केला. त्यात अनेक लोक जखमी झालेले आहेत. त्या जखमींना भेट देण्यासाठी आज आम्ही इथं आलो होतो. मी पोलीस प्रशासनांना विनंती करतो की हे जे समाजकंटक आहेत, जे जाती जाती धर्माधर्मात तेढ निर्माण करायचं पाहत आहेत, त्यांना वेळेस आळा घालावा आणि कडक कारवाई करावं आणि अशा जे कोणी असतील त्यांना कडक कारवाई करून एक समाजात एक चांगल्या पद्धतीचं आपण उदाहरण पोलीस प्रशासनाकडनं व्हावं एवढंच विनंती करतो.
या प्रसंगी पंकज काटकर, सिद्धार्थ मंजिली, नागेश येळमेळली, नरेंद्र पिसे यांच्यासह कार्यकर्ते उपस्थित होते.